घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सहा जूनच्या जबरदस्त भागामध्ये मालिका एक वेगळंच टर्न आणि ट्विस्ट घेत आता पुढे पुढे चाललेली आहे. एक वेगळाच टर्न आलेला आहे, वेगळाच आता मालिकेमध्ये वळण आलेलं आहे. खोटं काम करायला गेलेल्या ऐश्वर्याच्या बाबतीत गोटा ठरत खरी पार्वती परत येत अजून एक वेगळाच खुलासा कसा झालाय पाहूया. सहा जूनच्या भागामध्ये इकडे जोगतीण आलेली असते आणि जोगतीण आता भविष्यवाणी करत असते. आईची माया मिळणार आहे. ज्या गोष्टीची इतक्या आतुरतेने वाट पाहत होता ती गोष्ट तुमच्या समोर येणार आहे. भविष्यामध्ये तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि ऐश्वर नांदणार आहे असं म्हणत आता इकडे ती सांगत असते, येणारा काळ हा तुमच्यासाठी खूप आनंदाचा असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्या अतृप्त इच्छा पूर्ण होणार आहेत. इतके वर्ष ज्या आईच्या मायेची पाखर आता तुमच्यापासून दुरावली गेली होती ती मायेची पाखर तुमच्याकडे परत येणार आहे. इतके वर्ष जे काही घरामध्ये चुकीचं घडत होतं सगळं योग्य घडणार आहे. येणाऱ्या परिस्थितीचा आता सामना करायला शिका. येणारी परिस्थिती तुमच्यासाठी खूप काही समाधान, शांती होणार असं म्हणत जोगतीण आता जवळजवळ पार्वती आई परत येणार असे संकेत देत असते आणि ज्याची कुणकुण इकडे जानकी आणि ऋषिकेश या दोघांनाही लागलेली असते आणि दोघंही जण त्या आता जोगतिणीच्या भविष्यवाणीने जराशे अस्वस्थ होतात. हे सगळं चालू असताना इकडे आता त्यांची ऑडिशन चालू असतं. अनेक बायका येत असतात. कोण आता अरेतुरे म्हणणारी, कोण आता मोठ्या मोठ्याने बोलणारी, कोण गाण्यात म्हणणारी, कोण रडत म्हणणारी, कोण काय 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 करणारी. या आता बायका इकडे वाक्य घ्यायला सांगितल्यावर ते ऋषिकेश ऋषिकेश मी तुझी आई आहे, ऋषिकेश तू माझा बाळ आहेस असं वेड्यासारखी वाक्य बडबडत असताना एकही ऑडिशन नीट होत नसतं. अनेक बायका चुकीचं ऑडिशन देत असतात. इकडे तोपर्यंत जानकी जोगतिणीच्या हा हात धरते, जोगतिणीच्या पाया पडते आणि असाच आशीर्वाद राहू दे. काय संकेत अजूनही दिलाय हे तिला काही कळत नसतं. पण जोगतीण सांगत असते, गेलेली व्यक्ती परत येणार आहे. ज्या आशीर्वादासाठी तरसत होतात ते आशीर्वाद परत येणार आहेत असं म्हणत ती आता जोगतीण इकडे एक प्रकारे पार्वतीचा इशाराच देत असते. इकडे ऑडिशन सुरू असते. दुसरी बाई आलेली असते. एक रडत बोलत असते, एक बाई हसत बोलत असते, एक बाई गाण्यात बोलत असते आणि सगळे ऑडिशन बघून आता इकडे इकडे अस्वस्थ असते ती म्हणजे ऐश्वर्या. तिसरी एक बाई येते, ती हकलत हकलत बोलत असते, ऋषिकेश ऋषिकेश असं म्हणत असते. मग आता एकही बाई नीट नाही हे म्हटल्यावरती इकडे आता सारंग म्हणायला लागतो, ऐश्वर्या आपल्याला या सगळ्यामध्ये आता एक तरी बाई पार्वती म्हणून ऑडिशनसाठी मिळणार आहे का? ऐश्वर्याचा रागाचा पारा चढतो आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता खूप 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 रागवलेली असते. चिडलेली ऐश्वर्या ताबडतोब या सगळ्यामध्ये सांगते, गेट आउट, गेट आउट, एकही गोष्ट मला इथे अजिबात पटत नाही आहे, चला चालते व्हा इथून सगळ्यांनी असं म्हणत ऐश्वर्या सगळ्यांना हकलून लावते.
रूममध्ये आल्यावरती ऋषिकेश जानकीला म्हणायला लागतो, जानकी काय नक्की त्या जोगतिणीचं म्हणणं असेल? जोगतीण आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत असेल? मला खरंच कळत नाही आहे. म्हणजे ती पार्वती आईबद्दल बोलत होती का? त्यावरती जानकी म्हणते, पार्वती आईबद्दल का बोलतील? ऋषिकेश म्हणतो, पण त्या हेच तर बोलत होत्या ना की आईच्या मायेची पाखर परत येणार आहे, गेलेली व्यक्ती परत येणार आहे. आणि त्यावरती मग आता आई पार्वती आई तर ह्या जगातून गेलेली आहे ना, मग ती परत कशी काय येणार आहे? यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगायला लागते, ऋषिकेश ते कदाचित सुमित्रा आईबद्दल बोलत असतील, ते सुमित्रा आईबद्दल बोलत असतील आणि आपल्याला वाटत असेल की पार्वती आईबद्दल. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काय बोलतेस, तुला समजतंय का? ते का म्हणतील मग इतक्या वर्षांची आतुरता संपणार आहे, इतक्या वर्षांची आतुरता संपून आता तुमच्या आयुष्यामध्ये सुख येणार आहे. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. पण जानकीला ह्या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं की नक्की काय खरं काय खोटं, हे सगळं सगळं ती आता विचार करत बसलेलीच असते. पण तोपर्यंत ऋषिकेशच्या मनामध्ये मात्र आता नक्की विचार येतो की पार्वती आईबद्दलच हा विषय होता. आणि ऋषिकेश सांगायला लागतो, आजसुद्धा सकाळी निघताना सखू म्हणून एका बाईचा फोन आला, पार्वतीबद्दल विचारणं हा फक्त योगायोग असू शकत नाहीये असं मला वाटतं. काहीतरी आहे जे आज मला संकेताच्या रूपाने सतत समोर येण्याचा प्रयत्न करत आहे, पण काय आहे हे मात्र काही कळत नाहीये. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये विचार करत असतो आणि त्याला कुठेतरी ही खात्री पटत असते की नाही, काहीतरी संकेत जो माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय तो माझ्या आईच्या संदर्भात आहे. असं म्हणत असताना जानकी सांगते, चहा थंड झाला, काय चाललंय काही कळतच नाहीये. आणि ऋषिकेश तुम्ही चहा घ्या, नको तो विचार करत बसू नका. जरी जानकी हे सगळं बोलत असते तरी ऋषिकेशच्या मनामधून तो काही विचार जाता जात नसतो. काय ती सांगत होती, खरंच माझी पार्वती आई जिवंत आहे का? आणि मग ती जिवंत असेल तर तिच्या मरणाची अफवा का पसरवली होती? त्याच्या मनात अनेक विचारांचा पिंगा चालू असतो, अनेक विचार त्याच्याभोवती गोल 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 फिरत असतात आणि त्याला समजतच नसतं की या सगळ्यामध्ये काय बरोबर काय चुकीचं. आपण जे काही या सगळ्यामध्ये आता समोर बघतोय ते खरं आहे की अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्यापासून लपवल्या गेल्यात. त्याच्या डोक्यामध्ये अनेक विचार येत असतात. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या सांगत असते, नीट ॲक्टिंग करा बरं, अनेक बायका येतात, अनेक बायका, अनेक बायकांचे ऑडिशन होत असतात, पण हे ऑडिशन होत असताना एकही व्यक्ती काही अचूक पार्वतीची ॲक्टिंग करत नसते. आजी आता ऑडिशन घ्यायला लागते. आजी आता या सगळ्यामध्ये ऑडिशन घेत असताना एक एक करत आता मात्र बायका येतात, बायका ऑडिशन देतात, आजी त्यांना ऑडिशन द्यायला सांगते, एक एक डायलॉग देते, पण कोणत्याही बाईला डायलॉग देता येत नाही. त्यावरती आजीने एक डायलॉग दिलेला असतो की नानासाहेब, नानासाहेब ओळखलत का मला, मी तुमची पार्वती. त्यावरती ती म्हणते, अबे नाना ओळखलंस काय, मीच तुझी आयटम पार्वती. यावरती आता इकडे आजी म्हणायला लागते, अबे नाना काय बोलताय तुम्ही? तुमचं डोकं बिकं ठिकाणावरती आहे ना? नाना साहेब म्हणतो आम्ही त्यांना, नाना साहेब. अबे ए नाना म्हणण्याचं कारणच काय? त्यावरती ती म्हणते, माझी भाषा अशीच आहे, मी असंच बोलणार. एक एक करत आता इकडे ऑडिशन चालू असतं, पण ऑडिशनला योग्य तसा काही न्याय मिळत नसतो, कारण या सगळ्यामध्ये आता त्या बायका येणाऱ्या चुकीचीच ॲक्टिंग करत असतात, चुकीचंच सगळं करत असतात, काही कळत नसतं की नक्की काय बरोबर काय चुकते. मग आता ऐश्वर्या म्हणते, बास झालं, निघा आता तुम्ही, बास झालं, मला या सगळ्यामध्ये आता इकडे काहीही तुमच्याकडून ऐकायचं नाही आहे, चला ताबडतोब निघा, ताबडतोब निघा, असं म्हणत ऐश्वर्या एक एक करत सगळ्यांना हकलून देत असते. प्रत्येक बाई आता इकडून निघत असते, त्यामुळे आता नक्की ऑडिशन कुणाचं घ्यायचं काहीच कळत नसतं. आजी म्हणते, लक्षण नाव मोठं लक्षण खोटं असं झालेली आहे. ऐश्वर्या खूप चिडते, डोक्याला हात लावून बसते. आता काय करायचं आहे? कोणीतरी चांगली बाई एकदाची येऊ दे आणि या सगळ्यामध्ये आता चांगली बाई येऊन तिने आता मला लवकरात लवकर पार्वतीसाठी ऑडिशन देऊ दे, असं म्हणत ती आता विचार करत असताना मात्र आता आजी सांगत असते, मला काय वाटते, मला नाही वाटत की पार्वतीच्या ऑडिशनसाठी कोणी योग्य माणूस आता येईल. खरं तर ॲक्टिंग वगैरे करणं हे माझ्यानं डाव्या हाताचा खेळ आहे. तुम्हाला माहिती आहे ना, माझे मिस्टर माझे मिस्टर या सगळ्यामध्ये आता असे नाटकात काम करायचे, म्हणजे नाटकवाल्यांच्या इथे काम करायचे. आणि त्यावरती त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, काय बोलतेस तू आजी, आजोबा नाटकात होते? यावरती आता इकडे सांगायला लागते आजी, अरे हो, म्हणजे नाटकात म्हणजे काय, ते आहेत ना ते चहा द्यायचं काम करायचे. यावरती आता इकडे डोक्याला हात लावत लगेचच आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, आजी तुम्ही तर राहूच द्या. यावरती ऐश्वर्याला आजी सांगते, अगं राहू दे कसं, मी देणार आहे ऑडिशन, बोलते ना, मी जर का पार्वती केली ना तर कोणीही मला पकडू शकतच नाही. या सगळ्यामध्ये मी जर का पार्वतीची अशी ॲक्टिंग केली तर तर मात्र या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचे धाबे दणाणतील, धाबे दणाणत मग आता सगळेजण माझ्या पायाशी ॲक्टिंग शिकायला येतील. ऐश्वर्या डोक्याला हात लावून हे सगळं ऐकत असते. तोपर्यंत इकडे आता शर्वरी त्या छोट्या मुलाच्या मागे धावत असते आणि तिला तो मुलगा खूपच गोड वाटलेला असतो. त्या मुलाच्या मागे धावत धावत शर्वरी त्याला आता प्रेम करत असते आणि हे सगळं दृश्य आता इकडे जानकी पाहत असते. शर्वरी त्या प्रे त्या मुलाच्या प्रेमामध्ये पुरती वेडी झालेली असते. तो लहान मुलगा त्याच्या मागे ती फिरत असते, बागडत असते आणि या सगळ्यामध्ये आता ते चिमुरडं पोरगं तिला एकदम आईसारखं प्रेमाने मानत असतं आणि ते सुद्धा ती सुद्धा आईच्या प्रेमाने त्याला जवळ घेत असते. हे सगळं होत असताना जानकी हे पाहत असते आणि जानकीचं स्वप्न पूर्ण होताना तिला दिसत असतं. मुळातच जानकीने नुकतंच आता इकडे समजूत घालून आणलेलं असतं मालती काकूंना. मालती काकूंना ज्या वेळेला समजूत घालून ती आता आणते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता तिला आठवतं की मालती काकू म्हटल्या होत्या, ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये आता एक मूल दत्तक घेऊया. आणि म्हणून म्हणून तिने शर्वरीला पण सांगितलेलं असतं की मी मूल दत्तक घ्यायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती मग जानकीच्या डोक्यामध्ये तर काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आपण हे हा जो मुलगा आहे कार्तिक याला दत्तक घेतलं तर, याला जर का दत्तक घेतलं तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला नक्कीच फायदा होईल. असं म्हटल्यावरती मग आता जानकी विचार करते, मी या बाबतीत बोलून घेते ते म्हणजे मालती काकूंसोबत. त्याआधी मला ऋषिकेशशी बोलायला पाहिजे. जोपर्यंत मी ऋषिकेशशी बोलत नाही आहे तोपर्यंत तोपर्यंत मला चैन पडणार नाही आहे असं म्हणत ती आता विचार करते आणि तितक्यात ऋषिकेश तिकडे येतो. ऋषिकेश आल्यावरती जानकी काय करतेस तू इथे असं म्हणत तो आता जानकीला विचारायला लागतो आणि त्यावरती मग मात्र जानकी लगेचच आता इकडे ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश समोर बघा, ऋषिकेश समोर बघा असं म्हणत ऋषिकेशला ती समोर बघायला सांगते. जेव्हा ऋषिकेश समोर बघतो, समोरचं दृश्य बघून ऋषिकेशला सुद्धा आता खूपच आनंद होतो. ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता इकडे बघायला लागतो आणि त्याच वेळेला त्याला आता छान आनंद होतो आणि तो विचार करायला लागतो, खरंच जे समोरचं दृश्य आहे ते खूप मनोहरी दृश्य आहे आणि या सगळ्यामध्ये आता इकडे आपण आपण ना हे खरंच स्वप्न आहे, हे स्वप्न सत्यामध्ये पूर्ण केलं पाहिजे असा विचार तो आता करायला लागतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या विचार करत असते, काय करू काय करू, पार्वती म्हणून कुणाला आता मी इकडे जवळ घेऊ. पण त्याच वेळेला आजी सांगते, काही काळजी करू नकोस, मी पार्वती करते. बघ तुला माझी ॲक्टिंग बघायची आहे का, ऐश जा ही ऋष सारंग तू माझी ॲक्टिंग बघ, ऐश्वर्या तू माझी ॲक्टिंग बघ, मी जे काही सांगते आहे ती सगळी सगळी ॲक्टिंग आता तुम्हाला समजेल असं म्हणत ती आता ॲक्टिंग करण्यासाठी समोर येते आणि आजी सांगायला लागते, बघ ऋषिकेश, ऋषिकेश बाळा, अरे मीच तुझी आजी, अरे बाळा असं काय करतोस, मीच तुझी आई आहे ना, नानासाहेब नानासाहेब मीच तुमची पार्वती असं म्हणत ती ॲक्टिंग करायला लागते. त्यावरती सारंग म्हणायला लागतो, अगं ऐश्वर्या, हो ऐश्वर्या बघा बघा आजीची ॲक्टिंग बघा, काय भारी ॲक्टिंग करते आजी. म्हणजे मला तर वाटते खरंच पार्वतीच्या रोलसाठी आपण आजीला साईन करूया, आजीलाच येऊ दे पार्वती बनून या घरामध्ये. यावरती आजी म्हणते, म्हटलं होतं ना मी की माझी ॲक्टिंग फेल नाही जाणार म्हणून, मग मग मी सांगत असताना सुद्धा आता तुम्ही माझं कोणीही ऐकत नाही आहात. मी सांगते ना तुम्हाला या सगळ्यामध्ये मी आता तुमची पार्वती म्हणून बनून येते म्हणून, पण सांगू का एक जरा प्रॉब्लेम आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, काय प्रॉब्लेम काय आहे? त्यावरती आजी म्हणते, अरे जर का मी आता पार्वती केली तर मग आजीचा रोल कोणी करेल? यावरती सारंग म्हणतो, हो हो हा तर प्रॉब्लेम आहेच ना.
आता ही दोघं मूर्ख माणसं आजीचा चेहरा पार्वतीचा चेहरा ओळखू येणार नाही का हे विचार करायला नको का? पण या सगळ्यामध्ये ही दोघंजणं मूर्ख माणसं विचार करत नसतात. आणि त्याचवरती आता इकडे ती सांगते, आजी सांगते ऐश्वर्याला, ऐश्वर्या तू एक काम करू शकतेस. हां म्हणजे एक काम तुझ्या हातात आहे. तू जर का आजीच्या रोलसाठी कोणाचं तरी ऑडिशन घे, आजीच्या रोलसाठी ऑडिशन घेतलास ना तर कदाचित मी पार्वतीचं काम करू शकेन, मी पार्वतीचं काम करेल आणि आजीच्या रोलसाठी आजीच्या रोलसाठी जी कोणी व्यक्ती येईल ना ती व्यक्ती हे ऑडिशन घेऊ शकेल. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच ऐश्वर्याकडे ती म्हणा बघते आणि म्हणते, ऐश्वर्या काय वाटतंय तुला? म्हणजे बघ हा, अजूनही मी जे सांगते ते तुला पटतंय ना? माझं म्हणणं तुला पटत असेल तर तू या सगळ्यामध्ये मला आता सांग. असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का की या सगळ्यामध्ये जर का मी त्या पार्वतीसोबतच वरती निघून गेले असते ना आणि तुमच्या दोघांचे हे डायलॉग ऐकायला थांबले नसते ना तर कदाचित बरं झालं असतं. मी त्या पार्वतीसोबत वरती निघून जाते, मग तुम्ही दोघंजणं जे काही डायलॉग आहेत ते बोला. आजी म्हणते व्हेरी गुड. यावरती सारंग म्हणतो, आजी काय बोलतेस तू? आजी काय चाललंय तुझं? असं म्हटल्यावरती मग मात्र आजी म्हणते नाही नाही तसं काही नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते आजी जरा शांत बसा. आता आजी पार्वती करणार तर आजीला कोणी ओळखणार नाही आहे का? हे मूर्ख आता आजीला आणि सारंगला काही कळतच नसतं. बरं या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच बेल वाजत असते आणि आता ऐश्वर्या म्हणते हे बघा तुम्ही आता हे करू नका, कुणीतरी चांगली जर का बाई आली असेल तर आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी नक्कीच माहिती मिळेल आणि या सगळ्यामध्ये आपण आता लवकरात लवकर जे काही आहे ते सगळं सगळं आता करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच बेल वाजते आणि ती म्हणते या वेळेला सुद्धा तरी कोणी चांगलं येऊ दे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सारंग दार उघडण्यासाठी जातो. कोणीतरी चांगलं तर सोडा, पण आता एक भयंकर संकट या सगळ्यांच्या समोर येऊन उभं ठाकणार असतं. ज्या वेळेला दार उघडलं जातं तेव्हा सरप्रायझिंगली अवंतिका आणि आता सौमित्र हे दोघंजणं घरामध्ये एंटर करत असतात. अवंतिका आणि सौमित्र हे ज्या वेळेला एंटर करतात त्यावेळेला जबरदस्त धमाक्यावरती धमाके घडत असतात आणि आता सारंग तर भूत बघितल्यासारखा बघत बसतो. सौमित्र दादा तू आणि इथे? त्यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, हो मी आणि इथे, कारण ना मी तुम्हाला सरप्राईज द्यायला आलेलो आहे. आणि त्यावरती सरप्राईज द्यायला आलो म्हटल्यावरती इकडे आता सारंगच्या पायाखालची जमीन हादरते आणि त्याच वेळेला तो म्हणायला लागतो, ऐश्वर्या ऐश्वर्या बघा काय झालंय, ऐश्वर्या बघा काय झालंय. असं म्हणत मग मात्र तो या सगळ्यामध्ये चांगलाच गडबडलेला असतो आणि गडबडल्यावरती तो या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करायला लागतो की नक्की आता करायचे तरी काय. आणि ऐश्वर्या म्हणते त्यावरती आता इकडे अवंतिका हुशार असते. हुशार अवंतिका म्हणायला लागते, हे काय तुम्ही, आम्ही तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी आलेलो आहोत आणि तुम्ही तुम्ही काय या सगळ्यामध्ये आता चोरी तुमची पकडली गेली अशी आता तोंड केलेत. यावरती ऐश्वर्या म्हणते चोरी माझ्याच घरात मला चोरी करायला काय गरज पडले ग? तू काहीतरी बडबड करू नकोस. मी का माझ्या घरात चोरी करेन? यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते, तुझं घर, तुझं घर, तुझं घर कुठून ग? तू तर या घरावरती फुकटची राहायला आलेली आहेस. तुझं घर म्हणून उगाचच या घराचा अपमान करू नकोस. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या आणि अवंतिका यांच्यामध्ये आता इकडे तिथल्या तिथे भांडणं सुरू होतात. त्यावरती सौमित्र म्हणतो, अरे तुम्ही आम्हाला इथेच थांबवणार आहात का, की आम्हाला घरात सुद्धा घेणार आहात? यावरती सारंग म्हणतो, घरात घरात कशाला तुम्हाला घ्यायचंय? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, काय काय बोलतोयस तू, घरात कशाला? त्यावरती मग आता आजी म्हणते, हो कशाला? त्यावरती सौमित्राला सारंग म्हणतो, नाही नाही कशाला नाही मला म्हणायचंय, म्हणजे मला म्हणायचं आहे बाहेर कशाला थांबलायस, ये ये आतमध्ये या. असं म्हणत मग मात्र आता इकडे त्यांना आतमध्ये घेण्यासाठी इकडे स स सारंग बाजूला होतो. पण त्याचवरती अवंतिका हुशार असते. हुशार अवंतिका या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करायला लागते, काहीतरी यांची चोरी पकडली गेलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये हे लोक गडबडलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे स सारंग विचार करायला लागतो, नाही नाही काय करायचं आता, गुलाबला तर पाठवले पण हे लोक आलेत. पण आता मग ज्यावेळेला हे आतमध्ये येतात तेव्हा कॅमेरा वगैरे बघून आता जबरदस्त धक्का बसतो सगळ्यांनाच. आणि त्यावरती लगेच आता इकडे अवंतिका विचार करते की मी फोन करून जानकी वहिनींना कळवते की ह्या घरात काहीतरी चुकीचं घडतंय. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश आणि जानकी आलेले असतात ते म्हणजे मालती काकूंसोबत बोलण्यासाठी. मालती काकूंसोबत ज्या वेळेला ते बोलायला येतात, मालती काकू आपलं ठरलं होतं ना की या सगळ्यामध्ये आपण आता एक मूल दत्तक घ्यायचं आहे, तर यावरती मालती म्हणते, हो मूल दत्तक घ्यायचं आहे, पण या सगळ्यामध्ये आता हे सहज शक्य नाही आहे ना. यावरती ती सांगायला लागते, अरे म्हणजे मला हे सगळं सांगितलेलं आहे ते म्हणजे विक्रांतने विक्रांतने आता मला हे सांगितलं की दत्तक घेणं ही अजिबात सोपी प्रोसेस नाही आहे. यावरती विक्रांत म्हणतो, हो की आपण ज्या वेळेला बाहेरून मूल दत्तक घेतो ना त्यावेळेला आता ही सोपी प्रोसिजर नसते, बऱ्याच त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स असतात. त्यावरती जानकी सांगायला लागते, हो ह्या कॉम्प्लिकेशन्स ज्या वेळेला आपण आता बाहेरून मूल दत्तक घेतो तेव्हा होतात, पण या सगळ्यामध्ये आपण मुळातच बाहेरून मूल दत्तक घ्यायचंच नाही आहे ना. यावरती मग आता इकडे सगळे विचारतात म्हणजे काय? त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, हो म्हणजे आपण कार्तिकला दत्तक घेतोय, त्याच्या आजी आजोबांसोबत आपण बोलायला चाललेलो आहोत. कार्तिकच्या आजोबांशी बोलून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला समजेल की नक्की आता त्यांच्या मनात काय आहे. मग आता कार्तिकच्या आजोबांसोबत बोलण्यासाठी जानकी, ऋषिकेश आणि सगळेजण जायला निघतात आणि त्याच वेळेला कार्तिकच्या आता मात्र या सगळ्यामध्ये त्याची डिमांड केली जाते की कार्तिकला एक चांगले आई वडील मिळतील. आणि त्या आजोबांना सांगितलं जातं की बघा म्हणजे आता कार्तिक एकटाच इकडे राहतोय, तर कार्तिकला सुद्धा आई बाबा मिळतील.
त्यावरती आजोबा चिडतात आणि आजोबा म्हणतात, खबरदार, मी त्याला कुणाच्याही ताब्यात देऊ शकत नाही. असं म्हटल्यावर ते सगळ्यांना धक्का बसतो. ॲक्च्युली कुणालाही हे एक्सपेक्टेड नसतं की त्याला जर का आई वडील मिळत असतील तर आजोबांना काही प्रॉब्लेम असेल असं कोणाला वाटत नसतं. पण आजोबा या विरोधात उभे राहिल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता या सगळ्यामध्ये तोपर्यंत एक गोष्ट घडते, ते म्हणजे इकडे आता फोन येतो सौमित्राचा आणि सौमित्र सांगायला लागतो जानकीला की आम्ही तुला सरप्राईज देण्यासाठी इकडे आलोय, पण आम्हाला सरप्राईज मिळाले. इकडे कसलं तरी ऑडिशन चालू होतं, कॅमेरा, लाईट, ॲक्शन, माहीत नाही काय चालू होतं. मग जानकीला संशय येतो की आपण घराबाहेर पडल्यावरती नक्की काय घडत होतं ते. मग आता एक एक कड्या जोडल्या जाणार. अचानकपणे सौमित्र अवंतिकाचं येणं, अचानकपणे आता या सगळ्या गोष्टी घडणं, याच्यानंतर काय नक्की सत्याचा उलगडा होणार हे मात्र पाहणं रंजक ठरेल.